नमस्कार मंडळी, आज बघा बोंबील फ्राय आणि कोळंबी मसाला ही डिश आहे दुपारच्या जेवणासाठी. तर कोळंबी आणि बोंबील हे मी पीठ लावून चांगले धुवून घेतलेत. आणखी मग त्यातला बोंबीलला मी कपड्यामध्ये बांधून ठेवलं. आणखी हे आपला कोळंबीला मी मॅरिनेट केलं आणि मसाल्यासाठी खोबरं, बघा हे जिरं 1 चमचा, तीळ 1 चमचा, खसखस 1 चमचा आणि 2 चमचे हे धने, मिरी, हे सगळं मी मसाला केलेला आहे. कोथिंबीर, खोबरं, 1 कांदा, 1 टमाटा, असं चांगला खडा मसाला कांदा टमाटा घालून तिखट, लाल तिखट, हळद, साधं लाल तिखट हे दोन्ही घालून फ्राय केलेलं आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा आणि मसाला एकदम बारीक वाटायचा, नाहीतर मग मसाला असा गाळून पण घेतात पाणी घालून, मग त्याचं फक्त पाणी घालायचं. तर मी एकदम बारीक वाटलेलं आहे. आणि कोकम मी भिजवलेले 3-4, ते कोकमचं पाणी मी घातलेलं आहे कोळंबीला. आणि आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा पाणी गरम करून घालायचं आहे रश्श्यामध्ये, मसाल्यामध्ये. आणि बघा असं इतकी छान झाले ना टेस्ट, तुम्ही एकदा नक्की एकदा करून बघा. फोडणीला खडा मसाला, तमालपत्र घातलेले आहे. बघा कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्ही सपोर्ट करताय म्हणून तुम्हाला धन्यवाद, thank you. आणि असेच नवीन नवीन रेसिपी बघत राहा आणि मला सपोर्ट करत राहा. तुम्ही सपोर्ट केला तरच मी माझं चॅनल चालू शकतो. नक्की तुम्ही सबस्क्राईब करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. आणि बघा मी बोंबीलला मी कपड्यामध्ये बांधून ठेवलं, त्यामुळे सगळं पाणी आटून जातं कपड्यामध्ये. आणखी मग त्याला मी परत मॅरिनेट केलेले, हळद, मीठ, तिखट, आलं लसूण पेस्ट हे सगळं लावून मी ते मी शूट केलेलं नाही आहे, पण मी करून ठेवलेलं आहे. आणि मग हे रवा आणखी तांदूळ यांचं पीठ घेऊन मी त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद नाही घातली, लाल तिखट आणि मीठ घालून त्यामध्ये ते घोळवलेले आहेत मी बोंबील. तव्यामध्ये.
बघा किती छान झालेले आहेत. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी? तुम्ही थोडेसे 3-4 कोळंबी, आणखी एक बोंबील बाळासाठी मी हे केलेलं आहे बिगर तिखटाचं. कशी वाटली रेसिपी? लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय.